अतिशय वर्दळ असलेल्या SANGLI सिव्हिल हॉस्पिटल रोडवरील त्रिकोणी बागेजवळ असलेल्या एका हॉटेलसमोरून शिक्षिकेच्या गळ्यातील दागिने हिसडे मारून अज्ञात चोरट्यांनी चेन स्नॅचिंग केली. सदर जबरी चोरीची घटना ही रविवार दिनांक एक डिसेंबर रोजी रात्री आठ साडेआठ वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी ऐश्वर्या अण्णासाहेब पाटील वय वर्ष पंचेचाळीस राहणार SANGLI यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पाटील यांना धक्का देऊन त्यांना खाली पाडून गळ्यातील पंचवीस ग्रॅम वजनाचे एक लाख पंचवीस हजाराचे मंगळसूत्र चोरट्याने लंपास केले आहे. ऐश्वर्या पाटील या शिक्षिका असून त्या आपल्या कुटुंबियांसह SANGLI विश्रामबाग परिसरात राहतात. रविवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास ऐश्वर्या पाटील या त्यांच्यासोबत असलेल्या इतर महिला शिक्षिकासोबत जेवण करण्यासाठी त्रिकोणी बागेजवळ असणाऱ्या रसोई हॉटेल येथे गेल्या होत्या. त्यांची मोपेड उभी करून हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी थांबल्या होत्या. अचानक एक अनोळखी व्यक्ती पुष्कराज चौकाच्या बाजूने मोटरसायकलवरून पाटील यांच्या जवळ आला. त्याने अचानक पाटील यांच्या गळ्यामध्ये हात घालून गळ्यामधील असलेल्या सोन्याच्या मंगळसूत्राला जोरात हिसडा मारून त्यांना धक्का देऊन खाली पाडून एक लाख पंचवीस हजारांचं सोन्याचं मंगळसूत्र चेन स्नॅचिंग करून पळून गेला. घडलेल्या या घटनेनंतर खळबळ उडालेली आहे आणि या प्रकरणी ऐश्वर्या पाटील यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.